संधी दिली त्यामुळे आभार आहे. बजेटमध्ये पूर्व बजेट मांडताना बाग क्रमांक 37 पान नंबर 27 मांडताना पीक विमा योजना पहिले 150 कोटी दिले, आता 800-825 कोटी दिले. विमा कंपन्यांना कुठले बंधन नाही. त्यांनी आपण त्यांच्याकडे असा शासनानं माहिती घ्यावी किंवा त्यांनी प्रस्ताव किती दिला, पीक विम्याचं भरपाई किती दिली मागं आणि किती बाकी का दिलं नाही. पीक विम्याचे नॉर्म त्यांना पाहिजे तेवढे ठेवले, जादा ठेवले नाहीत, त्यामुळे त्यांना भरपाई द्यायला लागत नाही. त्यामुळं आमची अशी मागणी आहे त्यांच्याकडून सगळं पीक विम्याचे प्रस्ताव किती दिले याची माहिती घ्यावी. अशी माहिती घेतल्यावर त्याला थोडं बंधन येईल. त्यानंतर पुन्हा देशी गाय बाब क्रमांक 45 पान नंबर 31 देशी गाई म्हणजे गोशाळा बांधायची, गोशाळा घ्यायची. देशी गाई म्हणजे कोण? देशी गाई अनेक आहेत, त्यात गवळाऊ आहे, त्यात खिलार जाते, खिलार आज संपायला लागली आहे आणि तिला जास्त डिमांड येते. खिलार बाजारात असली त्याचा डिमांड वाढतोय. माझी आणि आमची सगळ्यांची मागणी अशी आहे, खिलार गोशाळेत घ्यावे, पण खिलार गाई घ्याव्यात आणि त्यांचं संगोपन व्हावं आणि त्याची वाढ व्हावी. त्यायोगे ते बैलांना त्यांच्या डिमांड आहे, त्यामुळे त्यांच्या बैलांना डिमांड देऊन म्हणजे एकूण गाई गोशाळा काढण्याचा उपयोग होईल. पशुवैद्यकीय दवाखाने बाब क्रमांक 46 पान नंबर 32 दवाखाने पशुवैद्यकीय दवाखाने काढलेत, अनेक आहेत. आम्ही मागच्या अधिवेशनात अशी मागणी केली होती किंवा क्लास त्याचा बदलायचा, क्लास 1 झाल्याशिवाय आता क्लास 2 आहेत, क्लास 1 झाल्याशिवाय त्याला कोणी स्टाफ देत नाही. आणि आहे ते मोठ्या गावातसुद्धा, आमचं गाव आता 25,000 गाव लोकसंख्या, पण एक म्हणजे क्लास नसल्यामुळं, क्लास 1 न केल्यामुळं त्यात पशुवैद्यकीय माणूस अधिकारी किंवा शिपाईसुद्धा दिलं जात नाही, त्यामुळं त्याचं कोणी येत नाही. त्यामुळं आहे ती दवाखाने बांधलेले दवाखाने संपायला लागले. त्यामुळे क्लास मिळावी आणि क्लास वाढवून त्यांना स्टाफ मिळावा. क्लास वाढला नाही त्यामुळे स्टाफ नाही, अशी अवस्था नको आहे. आणि खाजगी मग त्याचा फायदा होता आणि खाजगी लोक इतकी झाले की बाबा जातात त्यांच्या गोट्यात जातात, त्यांना इंजेक्शन देतात, औषध देतात आणि पैसे 500-500 रुपये कळतात. म्हणजे गाईच्या म्हशीच्या किमती लाख लाख झाले, त्यामुळे तो मालक देतोय एक एक लाख झाल्या 500 रुपये सुद्धा त्या म्हणजे पशुवैद्यकीय दवाखान्यात देतोय, म्हणजे अधिकारी त्यात देतोय. पण ही नको आहे. शासकीय दवाखाने आपण काढले, शासनाचा स्टाफ दिला तर ही सगळं थांबेल. त्यामुळे आम्हाला क्लास वाढवून त्याचा क्लास 1 होऊन त्यांना स्टाफ द्यावा अशी आमची विनंती आहे. <clears throat> दूध संघाच्या आता पान बाब क्रमांक 49 आणि पान नंबर 33 दूध संघ सहकारी आणि खाजगी दूध संघाला म्हणजे लक्ष द्यायचं असं शासन म्हणते. लक्ष द्यायचे म्हणजे काय, आज हे बंद पडले, का बंद पडले ह्याची चौकशी व्हावी, का बंद पडले तर बंद पडायची कारणे शोधावी आणि त्या पद्धतीने त्यांना मदत मिळावी. दूध संघाचे खेडोपाडीचं कलेक्शन होतं, चांगलं होतं आणि अनेक संस्थाच्या खेडोपाडी संस्थाचं त्यांचा प्रस्ताव पैसे न दिल्यामुळे ते आज बंद पडले, पण ही चालले पाहिजेत. आज खेडोपाडीचे दूध संघ दूध सेंटर चालली तर मग महिला आता दूध संघ चालवताना, सेंटर चालवताना महिलांच्या हातात असते. महिला कधी शेतीच्या बिलाची कधी वाट बघत नाहीत, पण दुधाचा दसावड्याचं पेमेंट आहे त्याची वाट बघतात. का ते पेमेंट त्या महिलांच्या हातात येतं आणि त्या महिला त्यांचा जे संस्था त्या चालवतात. त्यामुळे ह्या दूध संस्था चालल्या पाहिजेत, दूध सेंटर चालले पाहिजेत, त्यांच्या अडचणी संपल्या पाहिजेत आणि ह्यासाठी या शासनाने त्याचा जास्त उपयोग घ्यावा अशी आमची विनंती आहे. आणि वीज भाग क्रमांक 154, पान क्रमांक 109, 110 वीज सवलत शासनाने 7.5 HPच्या वीज सवलत द्यायचं मान्य केलेलं आहे. पण कधीपासून गेली 3 वर्ष आम्ही बिलं शासनानं आम्हाला बिलच दिली नाहीत, MSEBनं आम्हाला बिलं दिली नाहीत, त्यामुळे आम्ही ती बिलं दिली नाहीत. म्हणजे कुठं इथून पुढं का मागून, मग इथून पुढं म्हटलं मागच्या बिलाचं काय आणि मागच्या बिलाच्या तुम्ही इथून पुढं सवलत देणार नाही. त्यामुळे जी मागची थक बिल आहेत जी शासनानं आमच्याकडं घेतली नाही, MSEBनं आमच्याकडं मागितलं नाही, ती सुद्धा माफ व्हावी आणि ते होऊन त्यांचा सवलतीचा फायदा त्यांना मिळावा. आणि आज बघतोय आपण म्हणजे ते माणसं नाहीत, त्या कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम घेतलेली आहे आणि कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमची माणसं कामाला येत नाहीत. अवजड काम असतंय तिथं कामाला येत नाहीत आणि त्या माणसाला जे जे आज आवश्यकता आहे, ज्यांचं काहीतरी फॉल्ट झाला आहे त्याला माणसं मिळत नाही, त्यामुळे त्याचं म्हणजे वीज मिळून सुद्धा उपयोग होत नाही, अशी अवस्था नको आहे. त्यामुळे ते माणसं पण घ्यावी आणि वीज म्हणजे सवलत द्यावी, ती पण त्या 3 वर्षाची वीज बिलं आम्हाला मागितली त्या सगळ्यांना द्यावी अशी आमची मागणी आहे. फडणवीस साहेबांनी मागं निवडणुकीआधी एक घोषणा केली किंवा कोऑपरेटिव्ह लिफ्ट इरिगेशन आहेत त्यांच्या वीज बिलाला सवलत देऊ, पण त्याचा ह्या बजेट कुठं उल्लेख सुद्धा नाही आणि त्यासाठी कुठे तरतूद नाही. त्यामुळे ही तरतूद व्हावी आणि जे म्हणजे खाजगी आहेत 7.5 HPचे आहेत ते कोऑपरेटिव्ह जे आम्ही लिफ्ट आमच्या पैशात उभा केले, आम्ही बँकेवर कर्ज काढले, आम्ही उभा केले, त्यांना सुद्धा ही वीज सवलत मिळावी आणि ते आता त्या घायला आलेत 30, 40, 50 वर्ष झाली लिफ्ट होऊन आज सगळ्या बाजू घायला आले, तेव्हा त्यांना जीवदान द्यावं अशी आमची विनंती आहे. त्यांना सुद्धा वीज बिलाची माफी मिळावी. बजेटमध्ये 3 ओल्या सोसायट्या विकास आता मागं बजेट आज आम्ही खेडोपाडी बघतोय, प्रत्येक विकास सोसायटीचा सभासद आहे, शेतकरी सभासद आहे, तो माफी आपण शासनानं निवडणुकीआधी माफी द्यायची मान्य केलं आहे, पण माफी अजून दिलेली नाही. त्यामुळे माफी या दोन वसुली, विकास सोसायटी वसुली, जिल्हा बँकेची वसुली, अर्बन बँकेची वसुली होत नाही, त्यामुळे ह्या डबघायला आलेत आणि उद्या बंद पडतील का अशी अवस्था आहे. त्यामुळे माफी द्यायची असेल ताबडतोब द्यावी आणि ही माफी आम्हाला दिली पाहिजे. का शेती अडचणीत आहे, शेतकरी अडचण आहे, शेतमाल अडचणी आहे आणि ही माफी नाही दिली तर चालू शकत नाही. त्यामुळे ही माफी द्यावी आणि पुन्हा त्याचं पुनर्गठन व्हावं आणि त्याचं जीवन चालू व्हावं, त्याचं म्हणजे पतपुरवठा चालू व्हावा अशी आमची विनंती आहे. आणि ही माफी नाही दिली, मागं आता घोषणा केली होती नियमित कर्ज देतोय त्यांना 50,000 रुपये देतो म्हणून सांगितलं शासनानं, पण आज तागायत ते त्यांना मिळालं नाही, ते सुद्धा मिळावं आणि नवीन माफी ताबडतोब द्यावी. यायोगे आमच्या विकास सोसायट्या, जिल्हा बँका, अर्बन बँका संपायला लागले त्या वाचतील.
हां, आणि खेडोपाडी जिल्हा बँक आमच्या म्हणजे 500 स्टॉप केला आहे, 100 रुपयाचा स्टॅम्प 500 रुपयाला केला आहे. त्यामुळं आज साधं ॲफिडेविट घालायचं झालं तर सुद्धा त्या मुलाला, त्या महिलेला 500 रुपये मोजावं लागतात, ही चुकीचं आहे. 500 त्यासाठी पहिला 100 रुपयाचा स्टॅम्प होता तेवढाच घ्यावा अशी आमची विनंती आहे. आज बघतोय आपण मेट्रोच्या याला तुम्ही देतायत, मेट्रोला बाह्य कर्ज फाउंड फेडीसाठी मुद्रांक शुल्क अधिभाराच्या 80 कोटीचा मिळालेला आहे, तो त्यांना द्यायचं मान्य केले. पण हे देत असताना आमचे जे ST stand आहे, खेडोपाडी ST stand आहे, ST स्टँडचा साधं स्टँड आहे, कुठं सुविधा नाही, कुठं त्याचं ही नाही. आणि या ST stand नसल्यामुळं आधी स्टॉपसुद्धा म्हणजे शेतातल्या स्टॉपसुद्धा माणसं मुलं त्या म्हणजे उन्हात थांबतात. म्हणजे साधे तुम्ही स्टँड देऊ शकत नाही, साध्या सुविधा देऊ शकत नाही आणि ह्या मेट्रोसाठी देताय, पण द्या, आधी आम्हाला द्या, ज्याला आवश्यक आहे त्यांना द्या. आणि अशा पद्धतीने झालं तर त्यांची आज सोय होईल आणि मेट्रोला पुन्हा थोड्या वेळाने दिले तर चालेल. आज आपण बघतोय हायवे झाले, 7,000 हायवे झाले, म्हणजे समृद्धी मार्ग झाला, असे मार्ग अनेक झाले. पण हे मार्ग होताना शासनानं काय केले की त्यांचे जे खड्डे होते लेवल होण्यासाठी जे बदकाला होते ते भराव घेतले, सिमेंटचे उंची वाढवल्या, 3-3 फूट उंची वाढल्या आणि जे चढ होते ते काढून टाकले आणि त्यामुळे 3 फूट खाली गेले. त्यामुळं तुमचं उंची वाढली, पण ही कोणासाठी वाढली? आमच्या शेतातनं गावागावातनं अप्रोच आले ते आता काही झालेलं नाही. त्यासाठी आमचे ऊस वाढायचं झालं, 2-2 ट्रॅक्टर लावून वाढायला लागतात, त्यासाठी हे काही गेलेलं नाही. त्यामुळे हे अप्रोच रोड, पानन रस्ते ही सोय झाली पाहिजे. तुमच्या मोठ्यांची सोय झाली पण छोट्यांची ज्या अडचणी आहेत त्यांना काहीच नाही तुम्ही दिलं. त्यामुळे हे आमचे अप्रोच व्हावे, त्यांनी त्यांना त्या सवलतीचा फायदा मिळावा आणि त्यांना रोडवर यांना संधी मिळावी, ही आमची विनंती आहे. आणि <clears throat> विना शिक्षण, आज विनाअनुदान 20-20 वर्ष आम्ही विनाअनुदान शाळा संस्था चालवतोय. किती वर्ष चालवायची? विनाअनुदान म्हणजे चालवणं सोपं नाही, पण चालवायला लागते. आज शाळेत, खेडोपाडीच्या शाळेत मुलं येणं आवश्यक झालं आणि त्यात विनाअनुदानचं शिक्षक आम्हाला कसे आणतात, आणावं लागतात, नेमावं लागतात आणि ते वेळच्या वेळी नाही पेमेंट दिले ते येत नाही. त्यामुळे विनाअनुदान हा विषय संपला पाहिजे. त्यांना अनुदान द्या, 20-20 वर्ष अनुदान द्यायचं ते तुम्ही थांबवले असं नाही चालायचं. आणि आज प्राथमिक शाळा आधी हे हक्काचं शिक्षण आहे, सक्तीचं शिक्षण आहे. 7 ते 15 वयोगटाचं हक्काचं सक्तीचं असा कायदा केला आहे, मोफत शिक्षणाचा कायदा केला, पण त्यासाठी तुम्ही त्याला दिले का? त्या शाळा झाल्या, त्या गळक्या शाळा आहेत, पडक्या शाळा आहेत, त्याला भिंती नाही, कुठे सुविधा नाही आणि शिक्षक नाहीत. 2-2 तुकड्या एक एक शिक्षक सांभाळतोय. अशा अवस्थेत मुलांचे पालक तिथं घालायला उत्सुक नाहीत. मागं दिल्ली जसं केलं, दिल्लीचं असं झालं होतं, खाजगी वाढलं, खाजगी शाळा वाढल्या, पण त्या शासनानं काय केलं, त्या खाजगी पेक्षाही जास्त सवलत दिल्या आणि खाजगीच्या मुलं आज त्या म्हणजे महापालिका शाळेत आले, ते व्यवस्थित झाले. तेव्हा आमचे सुद्धा खेडोपाडी शाळा मॉडेल स्कूल बनवावं, त्याला पाहिजे सोयी द्यावे, पहिल्यांदा शिक्षक द्यावे. मुलांची संख्या किती आहे बघण्यापेक्षा त्यांना शिक्षक देऊन त्यांची संख्या किती आहे पेक्षा त्यांची संख्या वाढवण्याची संधी द्यावी. आणि असं झालं आमच्या शाळा वाचतील. सामान्य शिक्षण एकदा संपलं तर पुन्हा काय, पुन्हा काही नाही त्यांना. मागं एकदा मागच्या 5-6 महिन्यात एक अहवाल असा आला आहे, पुणे महापालिकेच्या 25% मुलांना काही येत नाही. काय येत नाही? पहिलीपासून तुम्ही ग्रॅज्युएट होईपर्यंत कुठेही त्याला निकाल लावत नाही. 100% निकाल, ह्या 100% मुलांना निकालानं मुलांच्या पालक मुलांना लक्ष सोडले, मुलांनी अभ्यास सोडलाय, त्यामुळे मुलं आमची कच्ची व्हायला लागली, त्यांना काही येणं झाले असं. अशा अवस्थेत आमची मुलं पुढं काय शिकून काय शिकून त्यांना काही पुढं भवितव्य नाही. त्यामुळे त्यांना आज जे परीक्षा हा कायदा होता, नियम होता, तो चांगला कडकपणे घ्यावा आणि त्यातून पुढं मुलं आमची पुढे यावीत, आमची विनंती. आणि पहिल्यांदा हक्काचं शिक्षण वाचवावं. मध्ये एसटीचा संप झाला 2 वर्षाच्या पाठीमागं, त्या संपात आमच्या खेडोपाडी वाडी वस्ती शाळा एसटी बंद झाली, त्यामुळे 16% मुलीचे जे शिक्षण बंद झालं. बाकी तुम्ही परदेशी द्यायचं पाठवायचं म्हणताय, अमकं म्हणताय, पण आमच्या शिक्षणच पहिलीपासून शिक्षण बंद झालं, त्याचं काय? त्यासाठी तुमच्या ह्या पहिल्या सुविधा होत्या, मुलं मुली शाळेत आली पाहिजेत, वाडी वस्ती एसटी चालली पाहिजे आणि मॉडेल स्कूल झाले पाहिजेत. आज त्यांचं हक्काचं शिक्षण आहे, म्हणजे सक्तीचं शिक्षण आहे, बंद पडायला लागले, ती चालू असलं पाहिजे. या एकदा हे बंद पडलं, खाजगी शाळांना जाऊ शकत नाही, खाजगी शाळा ही फी भयानक आहे आणि अशा पद्धतीनं ही संपेल आणि आमच्या हक्काच्या शाळा बंद पडतील. याला 7, 8, 10 वर्ष एक शिक्षक सुद्धा घेतलेलं नाही, एक शिक्षक प्राथमिकला नाही, माध्यमिकला नाही, उच्च माध्यमिकला टप्पा वाढ नाही. इतकंच काय, जे मेडिकल कॉलेज आहेत, मेडिकल कॉलेज आज ते शासनाने नवीन मेडिकल कॉलेजचं काढायचा निर्णय घेतलेला आहे, पण जुन्या कॉलेजचा 40% स्टाफ मोकळा आहे, तर त्याला प्रॅक्टिकल मिळत नाही. तो प्रॅक्टिकल मिळत नसताना उद्या माणसाचं पेशंट जेवण त्या हातात द्यायचं आहे, पण तो कसा जागा त्या पेशंट सांभाळणार, किंवा त्याला प्रॅक्टिकल नाही मिळालं पाहिजे, ट्रेनिंग नाही मिळालं, तो सांभाळू शकत नाही. त्यामुळे त्यांचा हक्काच आहे की प्रॅक्टिकल मिळालं पाहिजे, त्यासाठी स्टाफ मिळाला पाहिजे, स्टाफ नाही तो घ्यावा. आणि आमच्या खेडोपाडीच्या दवाखान्यात म्हणजे क्लास 1 दवाखान्यात असून सुद्धा त्यांना म्हणजे MBBS doctor नाही, म्हणजे त्यांची आव्हानात्मकता मोठी आहे, औषध वेळच्या वेळी मिळत नाही, ती औषधे मिळावी आणि त्यांना नियमितपणानं औषध मिळून डॉक्टर यावे, आमची अपेक्षा आहे. असं झालं तर त्यांचं जीवन, खेडोपाडीचं जीवन काही ना काही सुसह्य होईल. आणि हमीभाव, शेतीचा हमीभाव हा महत्त्वाचा विषय आहे. गेले म्हणजे देश स्वतंत्र झाल्यापासून हमीभाव सगळ्यांनी मागत आले, पण आज तक कोणी दिलेलं नाही. आता तुम्ही मध्ये कापूसचं सोयाबीनचं दर वाढ म्हणजे नको तितकं वाढले, म्हणजे परवडण्यास झाले. त्यामुळे शासनानं काय केलं, हमी भाव न वाढवता त्याला ही दिलं, अनुदान दिलं. अनुदान दिलं की संपत विषय, पुन्हा कमी झालं की पुन्हा कमी झालं. तेव्हा शेतमालाला उत्पादन खर्चाच्या आधारे अधिक 50% नफा मिळवून पकडून त्याला हमीभाव दिला पाहिजे. असं दिल्याशिवाय आमची शेती टिकत नाही आणि शेती नाही टिकली तर सामान्य माणूस काय, आज 60-62% शेती अवलंबून असलेली जनता आहे, त्यांचं काय पुढं? त्यांची मुलं आज शेती कशाला उत्सुक नाहीत, काय उत्सुक नाहीत, त्याला काय दिसतंय? आपलं पिढ्यानपिढ्याचं म्हणजे पालकांचं दैन्य दिसतंय. त्यामुळे ते शेतीत टिकला पाहिजे, त्याला फायदा दिसला पाहिजे, त्यासाठी हमीभाव मिळाला पाहिजे. आमची मागणी अशी आहे ते द्यावं शासनाने, ही हमीभावाचा मुख्य विषय तो घ्यावा आणि शेतमाल हा महत्त्वाचा विषय मानून तिकडे जास्त लक्ष द्यावं. शेती टिकली पाहिजे, चालली पाहिजे. आज सिंचन, अनेक सिंचन योजनांची घोषणा शासनाने केली, पण जुन्या झालेल्या सिंचन योजना आहेत त्याचे जे पाणी आहे, पाणी जास्त झालेलं आहे, त्यामुळे पाणी वाहून जात नाही, निचरा होत नाही, त्यामुळे आमच्या शेती बाद व्हायला लागली. शेती बाद व्हायला लागली, ती शेती स्वतः तो शेतमालक सांभाळू शकत नाही, वाचवू शकत नाही. शासनानं अंडरग्राऊंड ड्रेनेज दिले पाहिजेत आणि पाणी काढून दिलं पाहिजे, पाणी वाहून जाईल अशी व्यवस्था केली पाहिजे. असं झालं तर शेती बाद व्हायची वाचेल. तेव्हा ही शेतीचं सुद्धा महत्त्वाचे अंग आहे की त्यांनी शासनाने सांभाळावी अशी माझी विनंती आहे. आणि बजेटमध्ये, बरोबर बजेटमध्ये नसेल तर पुन्हा सुद्धा ही महत्त्वाचे आवश्यक आहे ती घ्यावं. आज आलमट्टीची उंची वाढली आहे, वाढवते. कालच अशी बातमी होती टीव्ही की आलमट्टीची उंची 514 होऊन 519 केली आहे, 519हून वाढवते, 514 होते त्यावेळी निम्मी एक भाग सांगलीचा वाहून म्हणजे पाण्याखाली गेला होता. आणखी शासनानं म्हणजे देशाच्या शासनाच्या जलसंपदा कंपनीनं ह्या मंत्रालयात त्यांना मान्यता दिली, आणखी उंची वाढली आणि उंची वाढली तर आमचे सांगली, कोल्हापूर निम्मे जिल्हे बाद होते. तेव्हा ही उंची वाढवू नये, वाढवून देऊ नये अशी माझी शासनाला विनंती आहे. आणि हे झालं तर आमच्या म्हणजे अनेक जिल्हे वाचतील, त्यासाठी शासनाने योग्य निर्णय घेतला पाहिजे, घ्यावा अशी विनंती आहे. धन्यवाद.
सदाभाऊ खोत.